घरात अधिक आतमध्ये गेलो तेव्हा मला आताबाईचा काही आवाज आला नाही. तेव्हाच नाही, तेव्हा बिल्डिंग पडायची होती.
achalpur नगरपालिका क्षेत्रांतर्गत येणाऱ्या पेन्शनपुरा भागात आज सात सप्टेंबर रोजी सकाळी चार वाजताच्या सुमारास जुनी इमारत कोसळल्याने तिघी तिघी तीन व्यक्ती जखमी झाले आहेत, तर एका महिलेचा मृत्यू झाला आहे. आशा उमेकर या मृत महिलेचे नाव आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या इथे राहत होत्या, भा त्या खाली राहत होत्या तर भाडेकरू वर राहत होते. चार वाजल्यापासून इमारत पडण्याची चाहूल लागताच यातील भाडेकरू बाहेर निघाले, मात्र त्यात ते तिघजण जखमी झाले असून एक आशा उमेकर ज्या माजी अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती होताच amravati येथील डी डी आर ची टीम, त्याचप्रमाणे achalpur नगरपालिकेची पूर्ण टीम, मुख्याधिकारी धीरज गोवाड, तहसीलदार डॉक्टर संजय गरकळ, ठाणेदार गजानन मेहत्रे, त्याचप्रमाणे संदीप चव्हाण आणि पोलीस यंत्रणा या ठिकाणी दाखल झाली होती. तात्काळ जखमींना amravati येथील रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे आणि मृत आशा उमेकर ह्या सत्तर वर्षापेक्षा अधिक वयाच्या असून त्या मृत झालेल्या असून त्यांना रुग्णालयात नेण्यात आला आहे. खरं तर ही इमारत बऱ्याच दिवसापासून शिकस्त झाली होती. या संदर्भात प्रशासनाला तशी माहिती देण्यात आली होती, मात्र यातील ही इमारत खाली राहणारे जे आहेत ते खाली करत नव्हते, त्यामुळे ही दुर्घटना झाली आणि त्यात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झालेला आहे. प्रशासनाने एक ते दोन तासा आणि प्रशासनाने दोन तासापासून या ठिकाणी त्या महिलेचा मृत मृतदेह शोधून काढलेला आहे आणि त्या ती महिला मृत झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. एकंदरीत achalpur paratwada शहरातील अशा ज्या जुन्या आणि शिकस्त झालेल्या इमारती आहेत त्या इमारतीत नागरिकांनी राहू नये असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada. achalpur नगरपालिका क्षेत्रांतर्गत येणाऱ्या पेन्शनपुरा परिसरातील तायडे बोर्डिंगजवळ राहणाऱ्या आशा अण्णा उमेकर यांच्या शिकस्त घर आज सकाळी चार वाजताच्या सुमारास कोसळल्याने या दुर्घटनेत आशा अण्णा उमेकर वय सत्तर या वृद्ध महिलेचा घटनास्थळी मृत्यू झाला आहे. तर भाडेकरू असणारे पैतराज घोरमाडे, रो रोजी घोरमाडे हे किरकोळ जखमी झाले आहेत. या घरात दोन भाडेकरू राहत होते, त्यातील विशाल घोरपडे, पैतराज घोरपडे, रोजी घोरपडे व मथ्थू थॉमस हे घरी होते. त्यावेळीच हे सुदैवाने बचावलेत, तर यात आशा उमेकर यांचा मात्र मृत्यू झाला आणि दुसरे भाडेकरू असणारे मनीष गवई हे इमारत कोसळत असताना बाहेर आले आणि त्यांचाही सुदैवाने बचाव झाला. एकंदरीत घटनास्थळी पोलीस प्रशासन, महसूल व पालिका प्रशासन आणि अग्निशमन दल दाखल झाले आहे.
जो भाग आहे हा पेन्शनपुरा paratwada तायडे बोर्डिंगच्या जवळचा हा भाग आहे आणि इथे आशा उमेकर म्हणून राहत होत्या. त्यांची ही मालमत्ता होती. त्या मालमत्तेत घोरपडे हे भाडेकरू होते आणि ते रात्री पासूनच त्यांना थोडासा अंदाजा झाला होता का हे पळाच्या ह्याच्यात आहे म्हणून, आणि अचानक ते पूर्ण पूर्णचं पूर्ण घर पडलं आणि त्याच्यामध्ये तीन जण थोडे जखमी आहे आणि एक जे आशा उमेकर जी आहे त्या बाई स्लॅबखाली दबून वारल्या.
पेन्शनपुरा येथे एक चाळीस वर्ष जुनी इमारत पडली. त्यामध्ये राहणाऱ्या तीन कुटुंबांपैकी एका महिलेचा त्यामध्ये मृत्यू झाला व तीन ते चार लोक जखमी आहेत. यामध्ये यापूर्वीसुद्धा नगरपालिकेद्वारे सूचना देण्यात आल्या आहेत आणि मी पुन्हा एकदा शहरातील नागरिकांना आवाहन करतो की ज्यांची जुनी व क्षतिग्रस्त इमारतीमध्ये वास्तव्य आहेत त्यांनी तात्काळ त्या इमारती निष्कासित कराव्या व जीवित व प्राणहानी जीवितहानी होणार नाही यासाठी प्रयत्न करून नगर परिषदेला व प्रशासनाला सहकार्य करा.
चारच्या सुमारास या ठिकाणी पेन्शनपुरा हा भाग आहे आणि या भागामध्ये एक जुनी इमारत होती, साधारणतः पन्नास साठ वर्षापूर्वीची असावी असे स्थानिक नागरिक सांगतात सांगतात. तर त्या ठिकाणी ती रात्री कोसळली आणि कोसळून त्या ठिकाणी एक आजी मरण पावलेले आहेत आणि त्यानंतर एक जखमी आहे. आता सद्यस्थितीत पावसाचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये अशा ज्या काही जुन्या इमारती आहेत, शिकस्त झालेल्या इमारती आहेत, अशा इमारतीमध्ये राहणं धोकादायक आहे. त्यामुळे सर्व समस्त नागरिकांना माझे आवाहन आहे की अशा प्रकारच्या इमारतीमध्ये आपण राहू नये.
माझं नाव मनीष गवई, मी बाजूलाच राहतो.
हां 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 हां
जे मयत झाले की नाही अशा काय नाही त्याच्या माझ्या आत्याच्या बाजूलाच राहतो मी.
उमेकर. हो.
तर बारा एक वाजता माझा पिल्लर पडला स्लॅबचा, तर त्याच्यामुळे मी जागी झालो आणि मी मग माझ्या वरांड्यात आलो समोर.
हं, हं. हं.
वरांड्यात समोर आलो, माझ्या आत्याबाई बोलले म्हणे माझे म्हणजे आरमारी पडले म्हणे मनीष म्हणे. मॅडम बा माझा पिल्लर पडला म्हणून तुमच्या आरमारी पडले. एवढं बोलणं झालं. मग मी वरांड्यामध्ये आलो, आपल्या वरांड्यामध्ये झोपलो. मग तिथं मी अधिक उठलो, मग मला आत्याबाईचा काही आवाज आला नाही तेव्हा.